हारानी फुलांनी केळीच्या खांबानी पालखी सजवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. हारानी फुलांनी केळीच्या खांबानी पालखी सजवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. कोणी आणा ग साडी चोळी आणा, कोणी आणा ग साडी चोळी आणा, माझ्या आंबेच्या पदरात ओटी भरा, माझ्या आंबेच्या पदरात ओटी भरा. हारानी फुलांनी केळीच्या खांबानी पालखी सजवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. कोणी बोलवा ग गोंधळी बोलवा, कोणी बोलवा ग गोंधळी बोलवा, माझ्या आंबेचा गोंधळ घाला, माझ्या आंबेचा गोंधळ घाला. हारांनी फुलांना केळीच्या खांबानी पालखी सजवली. हारांनी फुलांनी केळीच्या खांबानी पालखी सजवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. कोणी बोलवा ग आराधी बोलवा, कोणी बोलवा ग आराधी बोलवा, माझ्या आंबेचा जोगवा वाडा, माझ्या आंबेचा जोगवा वाडा. कोणी बोलवा ग आराधी बोलवा, माझ्या आंबेचा जोगवा ग वाडा. हारानी फुलांनी केळीच्या खांबानी पालखी सजवली. हारानी फुलांनी केळीच्या खांबानी पालखी सजवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. पालखी सजवली अंबाबाई देवी नटवली. धन्यवाद.